माझे पाहिजे.
हळू चल. हा चला मासं बघू आपण. चला 3 ढीक टाकलेत.
1 2 3 4.
तुला मोजायला येईल का?
3 4 5 6 7 8.
काय म्हणती?
1 2 3 4 5 6 7 8 6 8.
कुठं चाललोय आपण? चला आधी मासं बघू त्याचं काय.
मासे खाली गेले.
हा
मम्मी बघते.
ही बीडी आहे का?
मम्मा का जाऊ.
मासच नाहीत.
पळालाय खाली पाय आहे तर मासे पण पळालाय, मोठे मोठे झाले असणार.
हे
बोर टाकी म्हणजे येते तुझ्या हातात तुटकं बोर,
पाणी काहीतरी खाई टाक त्यांना, लगेच येतात ते.
तुटकं बोर टाकी.
हा टाक. हे बघ ढिशक्या
बोर जड असते ना, खाली जाते.
ले.
खाली जाते. हा मोठं मोठं.
तापावर नाही सगळं मांगोळ येतं, तापावर मासच नाही, सगळं पिल्ल येते.
मांगूर म्हणजे कसलं मोठं आणि कुठून येते ती?
माती टाकली ना तर येते.
चपात्या आणा आता. नाही भात भात टाकला ना लगेच येतात भात.
ती कस काय येतात?
हा भात आला, तांदूळ टाकले.
ती मासा कस काय आलाय आपल्या घरी?
असं गावात राहिला असेल, पहिलं होतं ना मासं.
अरे ती पाणी भरले.
शिरू चल चल
चल चल दड.
ती काय खात ह्यात नको ती काळ परत आले माघारी कुत्रे.
चल बा. पळून दाखव पल्लवीची आणि माझी.
हा बघ.
आय बाबू तू आता दोघी खेळत ना.
1 2 3 4.
थांब, तू पुढे जा ना बाळा.
1 2 3 4 5 9. मम्मा थांब थांब थांब,
थांब थांब, तिची चप्पल निघली.
काय झालं?
1 2 3 4 5.
Stop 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 stop. ये बाळा तू इकडे ये.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. नाही. ज्ञानोबा तुकाराम,
चल की.
ज्ञानोबा माऊली तुकाराम.
त्यांना कसं म्हणजे शिरू नाही, फक्त शिरू म्हणतात.
काय माहिती?
<laughs> शेरू चल इकडे ये बाळा. पळ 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 चल चल चल.
पुढं पळेल, अलीकडे पळायचा.
शिरो शिरो बघ, शिरो शिरो कसं पळतोय. शिरो धर.
बैलावाने पळतोय का?
हा, ह्या इकडे माती लावा लागेल.
तेवढं दिसतंय बघ लोकांना. चल पळ बरं.
थांब, मला पळायला नाही येत असं वाटत आहे.
का? चल आपण दोघं लावू.
ए थांब थांब, नाही माझ्याकडे 1 2 3.
थांब थांब, चल. Winner Pallavi winner.
1, 2, 3, 4, 5.
घाल बाई चप्पल, चप्पल घाल बाई. खेळा ना डेगावर. सेंट आहे सेंट.
ये नाही शेर. आई पाय भरलं.
नाही असं ते काही नाही होत. शेणखत आहे बा ही शेणखत. एवढं असं राणा टाकलं बघ किती लांबपर्यंत आहे. मग माऊलीच आला फ्रेंड.
झूम कर, झूम कर.
हे सगळं असं शेण टाकलंय. किती हे सगळं शेणखत टाकले. आता हे सगळं असं पांगवायचंय. मग छान असं काय लावायचं शेतात आता बघू.
त्याला दगडाने छानतो.
फ्रेंड आलाय तिकडनं, बघा कसं बघतोय. दगड नको आरो आरो. पळत पळत पल्लवीची दोघांची रेस लावेल. तुझी लावायची का?
थांबाय, लिफ्ट दे मला चपलीपर्यंत. होय.
त्याच्या कार्यावर चालवली नाही ती.
त्या बिना चक्कर.
बाई चप्पल घालून या.
चप्पल घाल.
मम्मा चालत नाही.
चप्पल घाल.
चल आता तू चालव बा, चल दोघं चालवा.
मम्मी मला माझी पाहिजे.
हा चला चला, मासे बघू, सगळं बघू.
माझी.
हा फिरायला चाललोय ना आपण. शेतात तर काही नाही. हे बघा कसं चाललंय. बघ बफेलो कसला आहे. ओ बसायचं का त्याच्यावर तुला?
ए, मला उडी मारून.
नाही काय करत, बस चल. ऊसवाले, ऊस तुडीवाली.
तिथं म्हैस होती ना मोठी मोठी. चला पळत चालली मी आता. आरव आणि आरवचा फ्रेंड आहे ना, सायकल खेळतेत, ते मला विचारतेत की व्हिडिओ काढ म्हणून. चला छान असा एन्जॉय घेतला पाहिजे. सनसेटचा पॉइंट आलाय बघा इथं, सनसेट सनसेट आहे. गेला त्या पत्र्याच्या पलीकडं. सोडली आरवणी. हे असं सगळं शेतामध्ये ना खत आता पांगवायचंय बघा, आणि शेतात ऊस लावून टाकायचंय. त्याची मशागत चालली. काय चप्पल दम लागला पडले, पण छान वाटलं ना मला आपण. हे बा सनसेट किती छान दिसतोय,
कुठलं ती काळ?
इथनं दिसतोय सनसेट. वाव पा किती छान दिसतोय. हे पा दिवस मावळा चाललाय. ह्या टायमिंगला असंच मुलांना खेळवायला लागतं. पाला पाला सायकल घेऊन.
माझी सायकल घेतली.
पल्लवी चल.
जरा काका बघ त्याला कसा धरतोय एका मिनिटात.
मासे नको बाळा खाली, मासे नाहीत येत सारखे सारखे वर. पल्लवी तिला मासे बघायच्यात. हा चला बाळा आता बस. विहिरीपाशी लहान लहान मुलांनी डोकू नाही. चल विहिरीतलं मासे बघायचं तिला. चल चल.
मला करावं नाही तर.
हा चल चल इकडे ये तू, इकडे ये. कशी
मम्मा ट्रॅक्टर लवकर घेऊन जा.
हा चला आता चला. ते ना अंगण तर घर आणि हे सगळं असं शेत आहे. हे पा किती सुंदर वातावरण झालंय ना. सनसेट गेला. हे पा आणि अशा वातावरणामध्ये आम्ही छान असं खेळतोय. हे पा आमच्या शेताकडलं वातावरण. इथे विहीर, असे मुलं खेळत असतात. हे सगळं मोकळं जेव्हापासून आहे तोपासून ना त्यांच्याबरोबर आम्ही पण एन्जॉय करत असतो. आहे का नाही पल्लवी?
हा.
छान वाटलं ना आज?
हा.
छान. आपण काय केलं, रनिंग केली, सायकल खेळली, आहे की नाही?
हा. मी नाही केली बाबा.
हा असं दररोज व्यायाम करायला पाहिजे. हा पल्लवी नाही सायकल खेळली, आता तिला मोठी सायकल खेळलो ना आम्ही.
खेळून येतो.
हा हा जातो. ठीक आहे ठीक आहे. दम लागलाय आता, असं मुलांबरोबर खेळावं लागतं. आणि एकट्यांना ना सोडत नाही, कारण विहीर वगैरे शेतात आहे ना, आजी बरोबर जातात, पण मग त्यांच्याबरोबर थोडंसं आपण पण फिरून यायचं, छान वाटतं. हे पहा इथं ना,
अरे नाही.
इथं थांब उतर खाली 2 मिनटं.
नाही नाही.
गुलाबाची बाग आहे पहा इथं, छान इतकी सुंदर आहे ना. चला तर इथंच आता व्हिडिओला एंड करते. छान असा एन्जॉय झाला, शेतात फिरून झालं. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा अजिबात विसरू नका. भेटू एका सुंदर अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय. तर शेतातला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा बरं का. तोपर्यंत बाय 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 बाय.